नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं रणसंग्राम विधानसभेचा कौल जनतेचा या आपल्या कार्यक्रमात. सगळीकडे आता रणधुमाळी सुरू झाली आहे ती विधानसभेच्या निवडणुकांची. प्रचाराचं देखील बिगुल वाजलेलं आहे आणि आज आपण आलो आहोत chikhali Vidhansbha मतदारसंघातील उदयनगर या परिसरात, ज्या परिसराचा चिखली विधानसभा मतदारसंघावरती सगळ्यात मोठा प्रभाव पडतो अशा परिसरात आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणच्या जनतेला नेमकी काय वाटतं आहे, जनतेच्या मनातील आमदार कोण आहेत आणि या ठिकाणच्या जनतेचे नेमकी प्रश्न काय आहेत आणि या मतदारसंघात 5 वर्षात कोणकोणती कामं झाली, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत थेट या जनतेकडून. चला तर मग जाणून घेऊया उदयनगर परिसरातील जनतेला नक्की काय वाटतं आहे, या परिसरात कुणाची हवा पाहायला मिळते आहे, जाणून घेऊया. चला दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
मी सागर शत्रुघ्न नारद, राहणार किनी चौदा.
व्यावसायिक सुद्धा आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत, त्यांचं मत काय आहे ते ऐकून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
एकंदरीत काय हवा पाहायला मिळते, कशा पद्धतीचं वातावरण आहे या भागात?
हे अशा पद्धतीचं आहे की श्वेताताई महाले यांच्या विकासावर विश्वास ठेवून वातावरण श्वेताताई महाले यांच्या पाठीमागे आहे.
श्वेताताई यांच्या पाठीमागे, त्यांच्या पाठीमागे लोक आहेत असं का बरं वाटतं?
हा.
त्यांच्या कार्यकाळात काही कामं झालीत का?
लोक म्हणजे कामं पुरेपूर 2.5 वर्षात जे महाविकास आघाडीनं 60 वर्षात नाही केले, आमच्या मतदारसंघात 10 वर्षात जे कामं नाही झाले ते आज 2.5 वर्षात पूर्णतः कामं झालेले आहेत.
कामं झालेली आहे. मग काय वाटतंय उदयनगरच्या परिसरातील तुमचं मत आणि इथल्या जनतेच्या मनातील आमदार कोण वाटतोय?
आमदार श्वेताताई महाले.
श्वेताताई वाटतंय. अजून नाव सांगा आपलं.
माझं नाव रघुनाथ हरिभाऊ मुलमुले.
मुरमुले.
मी राहतो पिंपरी चिंचवडमध्ये.
पिंपरी चिंचवड.
पण आपलं भाजपचं मतदान कमीत कमी 750 मतदान बालेवाडी, पिंपळे सौदागर, भोसरी
या मतदारसंघातलं तिकडे आहे,
या मतदारसंघातलं तिथे.
तिथं आहे. मग काय वाटतंय कोण त्या मतदाराचा कोण कुणाच्या बाजूने पाहायला मिळतो?
ताईचा विजय 100% आहे.
ताईचा विजय, ताईचा विजय असं का वाटतं आपल्याला?
सांगतो ना मी, कमीत कमी किनी नाईक, धोत्रा, उंदरी, डसाळा, वैरागड, आमडापूर, धानोरी, इसोली, कमीत कमी आमचं नातेवाईक एवढे आहेत 100% म्हणजे 100%.
हरली. मग 20 तारखेला मतदान पार पडणार आहे.
100%.
100%.
हो.
सांगाल, विधानसभेच्या निवडणुका आहेत, कशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळतंय या मतदारसंघात आणि आपल्या या उदयनगर परिसरात कोणाची हवा जास्त पाहायला मिळते?
आता उदयनगर परिसरात तरी बी बऱ्याच प्रकारे बीजेपी सरकारचं राजीव मला असं वाटते आमच्या तरी श्वेताताई महाले.
श्वेताताईची हवा आहे.
हो, कारण की आमच्या गरीब लोकांचे समजा जे प्रश्न असतात की पाण्याची टंचाई म्हणा किंवा रोडचे कॉन्ट्रॅक्ट म्हणा, त्याच्यानंतर त्यांचे स्वतःचे बँका आहेत, जे उद्योग आहेत समजा त्यांना कर्ज उपलब्ध करून देणे, जे समजा बेरोजगारी मुलं आहेत त्यांना समजा काहीतरी मदत करणे किंवा 50,000ची केस करून देणे, काही 1 लाख रुपयाची केस करून देणे, अशा भरपूर प्रक्रम त्यांनी राबवलेले आहेत तरुणांसाठी, जे समजा बेरोजगार आहेत कामाधंद्याच्या हिशोबानं.
मग त्यांची पहिली टर्म होती, तुम्ही म्हणतायत की त्यांची हवा पाहायला मिळत आहे, ते आमदार म्हणून निवडू शकतात. या पहिल्या टर्म मध्ये त्यांच्याकडनं काही कामं झालीत का? त्या कामावरती आपण खुश आहात का?
हा, खुश आहो ना आम्ही.
खुश आहात.
कामं भरपूर झाले, पांदन रस्ते झाले, काही जलसिंचनाचे साधे हे सहाय्यता झाले, त्याच्यानंतर बरेच असे कामं सांगण्याजोगते आहेत.
ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून या प्रतिक्रिया जनतेच्या पाहायला मिळत आहेत. काका नमस्कार, आपलं नाव सांगा.
विनोद मते.
विनोद मते.
हा, डासाळा.
गावाचं नाव? डासाळा.
हा.
काय म्हणतोय आपला भागातला परिसर, कशा पद्धतीची चर्चा आहे, कोणाची हवा पाहायला मिळते?
ताईचीच हवा पाहायला मिळते.
ताईची हवा आहे.
ताईची.
असं का वाटतं आपल्याला ताईची हवा आहे?
ताईच्या माध्यमातून भरपूर काही कामं झालेले आहेत.
कामं झाली?
हा, जलसिंचन, पांदन रस्ते वगैरे वगैरे.
राहुल,
आणि बाकी तुमची लाडकी बहीण तर खूपच आहे.
लाडकी बहीण चांगली चालू आहे.
<laughs> बाकी हा, लाडकी बहीण.
महिलांना पैसे मिळाले का आपल्या भागात?
हो, महिलांना पैसे मिळाले.
पैसे मिळाले.
हो.
काय वाटतं मग 23 तारखेचा निकाल का पाहायला मिळू शकतो?
23 तारखेचा निकाल श्वेताताई महालेचाच निकाल पाहायला मिळेल.
स्वतः ते पाहायचं.
श्वेताताई महाले.
दादा आपल्या सोबत आहे, दादाची प्रतिक्रिया घेऊया. काय वाटतं दादा, आपल्या भागात कशा पद्धतीचं वातावरण पाहायला मिळतंय?
राहुल भाऊ बोंद्रे.
राहुल भाऊ बोंद्रे. राहुल भाऊ बोंद्रे येतील असं का वाटतं आपल्याला?
कारण की युवा वर्गाच्या मनातलं नेतृत्व आहे.
यानंतर आपल्या सोबत दादा आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर्वात अगोदर आपलं नाव आणि गावाचं नाव सांगा.
शेख इमरान शेख फकीरा, उदयनगर.
उदयनगर.
हाँ.
क्या लगता है अपने को इस बार कौन चुन के आएगा?
ताई के अलावा कौन आने वाला है?
ताई के अलावा कौन आने वाला है?
ताई के अलावा कौन आने वाला है?
ऐसा क्यों लगता आपको?
ऐसा क्यों लगता है? बोले विकास काम देखो ना ताई के कितने हैं।
कौन सी विकास काम किए ताई ने?
राहुल भाऊ ने 10 साल में क्या करे? 10 साल में क्या काम हुआ है यहाँ पे बताओ ना उदयनगर में.
ताई ने कौन से काम किए बताओ?
ताई ने हमारे बच्चों के वास्ते यहाँ कॉलेज निकाला.
कॉलेज निकाला,
हाँ, या उन्होंने उनके घर भरे भगत काम कर करके.
किन्होंने?
राहुल भाऊ ने.
ऐसा क्यों लगता आपको?
ऐसा क्यों लगता बोले तो यहाँ का, कौन सा काम है उदयनगर में? 10 साल आमदार थे राहुल भाऊ, 10 साल में कौन सा काम करे उन्होंने?
हाँ, फिर आप बोल रहे हैं कि ताई ने काम किया हुआ है, क्या लगता है 20 तारीख को मतदान होने वाला है, 23 तारीख को निकाल आएगा, क्या निकाल रहेगा?
हाँ, मतदान 23 तारीख को 100% ताई ताई आने वाली है.
ताई आने वाली है.
हाँ,
वो आएगी ऐसे क्यों लगता है आपको? काम हुए उतने, विकास हुआ है,
विकास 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 नहीं देखते जनता का. अभी पांदन रास्ते हो गए इतने बड़े बड़े, और गांव में और भी बहुत मसले थे वो भी हल करके दिए उन्होंने. फिर ताई तो आने वाली है ना.
फिर क्या लगता है उदयनगर के लोग का जो मत है, उदयनगर के लोग का जो मत है वो किसकी बाजू में जाने वाला है?
ये हाँ? ताई के बाजू में.
ताई के बाजू में.
हाँ,
या ज्या प्रतिक्रिया आहेत या प्रतिक्रिया एकंदरीत या ठिकाणच्या जनतेच्या, उदयनगरच्या जनतेच्या पाहायला मिळत आहेत.
वो अपने राम लागे प्रदेश अध्यक्ष है राम लागे.
या परिसरात, हा जो परिसर आहे एक मोठा परिसर आहे, अनेक भागातील लोक या ठिकाणी बाजारासाठी या ठिकाणी आलेले असतात. त्यांच्या प्रतिक्रिया देखील आपण जाणून घेत आहोत. काही लोक उदयनगर परिसरातील आहे, काही या मतदारसंघातील चिखली मतदारसंघातील लोक या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सर्वांच्या संमिश्र प्रतिक्रिया आपण या ग्राउंडची रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. अजून काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत, जोडून राहा. नमस्कार काका, आपलं नाव आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार. गोपाळ रामकृष्ण राऊत, उंदरी.
काय वाटतं कुणाची हवा या ठिकाणी जास्त पाहायला मिळते?
जास्त ताईचीच हवा आहे, कारण जास्त विकास ताईने करेल आहे.
ताईने विकास केलेला आहे.
हा, हे संसार बाटलीचे झाले, काही रोडचे झाले, ग्रामीण रस्ते झाले, विशेष करून शेतकऱ्याकरता त्यांनी जे पांदन रस्त्याचं काम केलेलं आहे, त्या पांदन रस्त्यामुळे आमचे शेतकरी लय बेजार होते आतापर्यंत, म्हणजे लोक वावरातच माल सडत जाय, पण त्याने जी पान करून दिली त्याच्यामुळे आमच्या वावरातला माल घरपोच घरी येऊन राहिला, त्याच्यामुळे आम्ही लय समाधानी आहोत.
कोणकोणती कामं झाली बरं या भागात? म्हणजे शेतीचे रस्ते झाल्यामुळे तुम्ही समाधानी आहात.
हा.
काय वाटतं मग 20 तारखेचं मतदान आहे, 23 तारखेचा निकाल काय राहील?
23 तारखेला ताईला जास्त आहे आमच्या उंदरीत.
ताई येतील?
ताई येते 100%.
100% असा विश्वास. नमस्कार, आपलं नाव सांगा.
प्रल्हाद गंगाराम ढंगारे.
आपल्या याच मतदारसंघातले आपण?
हो.
काय वाटतंय, निवडणुका आलेल्या आहेत, चिखली विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, विकास झालात का आपल्या भागात?
विकास चालू आहे आता.
चालू आहे का?
हा.
काय वाटतं कोण निवडून येईल बरं यावेळेस?
आता काय, आम्ही बकऱ्याकडे जात असतो, बकऱ्याकडे जातो, आता काय सांगू आता.
पण तरी बी कळलं ना, आपण मतदान करणार ना?
सध्या हो, मतदान तर करणारच आहे.
कोणाच्या बाजूने मतदान राहणार? महायुतीचे उमेदवार श्वेता महाले आहे आणि महाविकास आघाडीचे राहुल बोंद्रे आहेत.
हो, अलीकडे अलीकडे, हो.
काय वाटतं कोण निवडून येऊ शकतं?
हो. सध्या जोर आता हे स्वतः बाई माले आहे मग.
त्यांचा जोर आहे. त्यांनी काही कामं केलीत का या भागात?
हा. आता काय सांगू आता आपल्याला, केले नाही केले आपण.
कामं आहे, कामं चालू आहेत ना त्याचे.
कामं चालू आहेत का?
हो.
कोणकोणती कामं झाली बाबा?
सभा मंडपाचे कामं झाले, सभागृहाचे झाले, रोडचे झाले, स्मशानभूमीचे चालू आहे.
हा, हा, काय वाटतं निवडून येतील का त्या?
हो.
येतील.
हो, येतील.
राहुल भाऊ?
राहुल भाऊचे काय आता पुढे मतदानावर अवलंबून आहे.
मतदानावर अवलंबून आहे.
हा.
तुम्हाला काय वाटतं 20 तारखेला मतदान पार पडणार आहे, 23 ला निकाल लागेल, कोण आमदार होऊ शकतं या भागात?
आमदार श्वेताताईच होईल.
श्वेताताई होईल असं वाटतंय आपल्याला?
हो. हो.
एकंदरीत या प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेतो आहेत. काही आजोबा मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
का आपलं नाव सांगा.
बनशी गंगाराम रिठे.
गावाचं नाव?
महोदरी.
या मतदारसंघातले आपण?
हो.
काय वाटतंय, काय चर्चा या मतदारसंघात सध्या?
अच्छा, आमच्या चर्चा बरोबर आहे.
काय कोणाचं वार आहे इथं?
फुलाचं.
फुलाचं वार आहे. फुलाचं वार आहे असं काय वाटतं?
कसं काय वाटतं, चांगलं वाटतं भाऊ.
कामं झालीत का?
कामं भक्कम होऊ राहिले भरपूर आमच्या गावात.
कामं झाली? कोणकोणती कामं झाली?
रोड झाला, पुलाचं काम सध्या चालू आहे. एक बंजारा समाजाचं त्याचं 30 लाखात झालं. पुन्हा एक कट्टा बांधला.
मग 20 तारखेला मतदान आहे, काय वाटतं कोणाच्या बाजूने या ठिकाणी मत जातील?
मतदान आमच्या तिकडे जाणार.
तिकडेच जाणार.
हो.
कोणाच्या बाजूने?
ते स्वतःताई महाले.
श्वेताताईच्या बाजूने.
हा.
असं काय वाटतं आपल्याला?
चांगलं वाटते.
चांगलं वाटतं.
हा.
मग निकाल काय राहील 23चा?
निकाल आता निकाल मी का सांगू बुवा एवढं पुढचं.
काय वाटतं बाबा आपल्याला?
बरं वाटतं आम्हाला.
बरं वाटतंय.
हो.
काय कशा पद्धतीचं वार आहे चिखली मतदारसंघात?
आता वारा काय सांगू शकतो आम्ही, दोन्ही पार्ट्याची टक्कर आहे.
दोन्ही पार्ट्याची टक्कर आहे.
हा.
मजबूत कोण ठरेल मग?
मजबूत आता कोण करते त्याच्या समोर तर आम्ही काय सांगू शकतो.
कामं झालीत का?
कामं झाले.
कामं झाली.
हा.
मग त्या या ठिकाणी 20 ला मतदान पार पडणार आहे, 23 ला कोण निवडून येऊ शकतं?
आता दोन्हीतून कोणी न कोणी येणारच झालं.
कोणी कोणी येणार आहे?
हा.
या 5 वर्षात कामं झालीत का पण?
हा, झालं ना.
झालीत का? यानंतर अजून काही या ठिकाणी आपल्यासोबत जोडलेले नागरिक. काका आपलं नाव सांगा.
सचिन मोरे.
सचिन मोरे.
विधानसभेच्या निवडणुका आहेत, काय कुणाचं वारं पाहायला मिळतं या ठिकाणी?
हा, भाजपा.
भाजपा.
हा, कामदार भाजपचा कार्यकर्ता पक्का भाऊ.
असं काय वाटतं आपल्याला? हो,
शेतातही महाले भाजपा. हा, लेटर दाखवतो, भेट नाही, भाजपा बोलतो, भाजपा.
आपल्या खिशातच आहे. असं का कामं झालीत का त्यांच्या वतीनं?
हा हा, झाले.
कामं झालीत का?
हा हा, पगार वाढ झाली, पगार वारकऱ्याचे.
कामं झाली. कोणती कामं झाली? वारकऱ्याची पगारवाढ झाली.
हा हा, 5000 रुपये.
मग काय काय निकाल राहील 23चा?
भाजप येणार.
भाजप येणार.
हा,
काय त्या तुम्ही श्वेताताई या ठिकाणी दाखवतायत, खिशात तुम्ही श्वेताताईंचा जो फोटो आहे तो ठेवलेला आहे. या एकंदरीत काय त्यांच्याबद्दल तुमचं मत काय?
चांगलं आहे.
चांगलं आहे. विकास कामं झालीत का?
हा हा, झाले.
झाली.
हा,
23 तारखेचा निकाल काय पाहायला मिळू शकतो?
भाजपच.
भाजपच.
हा.
यानंतर अजून काका आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं काका, कशा पद्धतीचं वारं या ठिकाणी?
राहुल बोंद्रे, राहुल भाऊ
राहुल भाऊ आहे. राहुल भाऊ येतील असं का वाटतं?
100%.
100% येतील. नंतर अजून काही प्रतिक्रिया घेणार आहोत. काही दादा आपल्या सोबत जोडलेले आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा,
नमस्कार. संदीप अशोक आंबोरे,
गावाचं नाव.
उदयनगर.
काय वाटतंय येणाऱ्या काळात विधानसभेच्या निवडणुका आहेत, या भागात काही विकास कामं झालीत का आणि येणाऱ्या विधानसभेत कोण बाजी मारू शकतं या ठिकाणी, महायुतीचा उमेदवार की महाविकास आघाडीचा की इतर उमेदवार?
उमेदवाराच्या बाबतीत तर आम्हाला अजून काही माहिती नाही आहे, पण आम्ही करतो एक वंचित बहुजन आघाडीचं काम,
वंचित बहुजन आघाडी.
त्याच्यामुळे आम्ही त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही तुम्हाला. आम्ही आमचं बोलतो जे आहे ते.
काय वाटतं आपल्याला आपल्या बाबतीत?
आम्हाला जे बाळासाहेबांना उमेदवार दिला त्याचं आम्ही काम करतो.
काम करणार आहे.
हो,
एकंदरीत कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय आपल्या उमेदवाराला या ठिकाणी?
आहे ना, आहे ना, परिस्थिती आहे.
चांगला प्रतिसाद मिळतोय.
त्याची लढाई चालती एकमेकाची, त्याच्यामध्ये आम्ही आमचं काम करतो.
तुम्ही तुमचं काम करताय. मग कशा पद्धतीचा एकंदरीत 20 तारखेला मतदान होणार आहे, 23 तारखेला निकाल राहील, काय वंचितला या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळू शकतो?
हा हा.
एकंदरीत या मतदारसंघात जे वंचितचे उमेदवार आहेत त्या वंचितच्या उमेदवाराच्या पाठीमागे हे मतदार या ठिकाणी राहणार आहेत अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. आणि वंचितचा जो उमेदवार आहे तो या ठिकाणी एक वेगळा फॅक्टर या ठिकाणी ठरू शकतो, एक महत्वाचा उमेदवार ठरू शकतो आणि तो उमेदवार या ठिकाणी खऱ्या अर्थानं विधानसभेचं जे चित्र आहे त्या उमेदवारावरती सुद्धा या ठिकाणी ठरू शकतं की या ठिकाणी कोणता उमेदवार या ठिकाणी विजय होणार. त्यामुळे वंचितची भूमिका देखील या ठिकाणी चिखली मतदारसंघात महत्वाची राहणार आहे. आणि वंचितच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी वंचितच्या पाठीमागे देखील अनेक मतदार या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि ते त्यांचं काम करतायत. या प्रतिक्रिया ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी येत आहेत. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. एक मतदार म्हणून त्यांना काय वाटतं आहे, या भागात विकास कामांबद्दल त्यांचं मत काय आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला मतदान पार पडणार आहे चिखली विधानसभेचं, त्याबद्दल त्यांचं म्हणणं जाणून घेऊया. काका नमस्कार, काय वाटतंय येणाऱ्या काळात कशा पद्धतीचं चित्र या चिखली विधानसभा मतदारसंघात राहील?
नमस्कार. चिखली विधानसभेचं चित्र तर महालेच आहे, श्वेताताई महाले पाटील.
श्वेताताई महाले पाटील, असं का बरं वाटतंय आपल्याला?
पण विकास कामं भरपूर केले त्यांनी. आणि एक जमेची बाजू म्हटलं म्हणजे हा शेतकरी वर्ग खूप खुश आहे त्यांच्यामुळं. म्हणजे का की त्यांच्या वावरातून माल आलेले त्या बाईनं रस्ते केले, पांदन रस्ते केले. त्याच्याच्यानं इतका शेतकरी वर्ग खुश झाला की इतकी परेशानी होती, त्यामुळं त्यानं ती सॉल्व केली. त्यामुळं ताईचे खूप आभार मानले शेतकऱ्यांनी.
शेती संदर्भात कामं झाली आपल्या भागात.
आणि हो, आणि विकास कामं पण, रोड पण भरपूर केले, सभामंडप केले, भरपूर काही अशा गोष्टी आहेत की जेणेकरून मला अजून सांगता सुद्धा येत नाहीत. म्हणजे प्रशंसा जर केली तर खूप जास्त आहे, म्हणजे खूप कमी आहे.
पाणत रस्ते आहेत, तुम्ही म्हणताय की पाणत रस्ते झाले, या अगोदर झालेले
पांदन रस्ते झाले नाही, या अगोदर नाही, नाही, या 2.5 वर्षातच झाले, ते पण ताईनं केले.
या 2.5-5 वर्षाच्या काळात झाले. मग एकंदरीत आता कशा पद्धतीचं या ठिकाणी चित्र राहील?
हा,
20 तारखेचं मतदान असणार आहे, 23 तारखेचा काय निकाल राहील या भागात?
ताई, श्वेताताई.
श्वेताताई राहतील. ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून एक शेतकऱ्याच्या वतीनं त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे की या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार आहेत श्वेता महाले यांच्या माध्यमातून जी पानद रस्त्यांची कामं करण्यात आली त्यामुळे शेतकरी वर्गाला एक प्रकारे दिलासा मिळालेला आहे की शेतात जाण्यासाठी ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी आता दूर झालेल्या आहे. अशा पद्धतीची प्रतिक्रिया ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे.